Rahaupdatenews.
Jalgaon स्थानिक गुन्हे शाखेची जोरदार कामगिरी, घरफोडीचा आरोपी स्थानिक गुन्हे शाखाकडून अटकेत. चाळीसगाव शहरातील शिवाजी चौकातील भवानी ट्रेडिंगच्या बाजूला घरफोडी झाल्यानं चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट देऊन मिळालेल्या तांत्रिक पुराव्यावरून चाळीसगाव येथील संशयित साजन सिंग टाक हा निष्पन्न झाल्यानं त्याच्या हालचालीवर लक्ष ठेवून त्याचा साथीदार प्रेमसिंग रामसिंग टाक, राहणार इनपून पुनर्वास, तालुका पुनासा, जिल्हा खंडवा, मध्य प्रदेश हा निष्पन्न झाल्यानं त्यास ताब्यात घेण्यात आले. त्यानंतर लागली चाळीसगाव येथून साजनसिंग रूपसिंग टाक, धंदा मजुरी, राहणार बस स्टँड मागे चाळीसगाव यास ताब्यात घेऊन त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला या गुन्ह्याची कबुली देऊन 1,93,000 रुपये रोख रक्कम, 5,10,000 रुपये रकमेचे 59.53 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, 1,15,000 रुपये किमतीचे 1374.65 ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने असे एकूण 81 8,18,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपी प्रेमसिंग रामसिंग टाक, साजनसिंग रूपसिंग टाक यांना चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला अटक करून माननीय न्यायालयात हजर केले असता न्यायालयानं दिनांक 15 फेब्रुवारीपर्यंत 4 दिवस पोलीस कोठडी रिमांड मंजूर केलाय. सदरची कारवाई डॉक्टर महेश्वर रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव, अशोक नखाते, अपर पोलीस अधीक्षक बबन आव्हाड, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Shekhar Domale, police head constable Sudhakar Ambhore, Muralidhar Dhangar, Rahul Patil, Mahesh Patil, Sagar Patil, Bhushan Shelar, Priyanka Koli, Deepak Chaudhari, सर्व स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांनी कामगिरी केली आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon, Jalgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.